महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
राज्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून राज्यातील वेगवेगळ्या भागातून चोरीच्या घटना उघडकीस येत आहेत. अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. गुगलवरून व्यावसायिक कार्यालयांचे पत्ते शोधून ठाण्यातून बस रिक्षा वापरून पिंपरी चिंचवड शहरात चोरी करण्यासाठी येणाऱ्या दोन अट्टल चोरट्यांना गुन्हे शाखा युनिट 4नं अटक केली आहे. सलीम शेख आणि अजित पिलई अशी आरोपींची नावे आहेत. हे आरोपी चोरी करताना मोबाईल फोन बंद ठेवत असत, जेणेकरून त्यांचा मागोवा घेता येऊ नये. त्यांच्याकडून 2,98,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 6 एप्रिल रोजी काळेवाडीतील कोकणे चौकात पाचव्या मजल्यावरील एका व्यावसायिक कार्यालयात चोरी झाली होती. येथून 36,000 रुपये चोरीस गेले होते. या प्रकरणाचा तपास करताना गुन्हे शाखा युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या पथकानं तब्बल 400 सीसीटीव्ही फुटेजचं विश्लेषण केलं आणि आरोपींपर्यंत पोहोचले. यानंतर 20 एप्रिल रोजी रात्री काळेवाडीत दोघे संशयित पायी फिरताना दिसल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार, पोलीस उपनिरीक्षक मयुरेश साळुंके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय गवारे, आदिनाथ मिसाळ, प्रवीण दळे यांच्यासह पथकातील विविध अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.